गेल्या सप्ताहामध्ये उत्तर प्रदेशामधील हाथरस या जिल्ह्यामध्ये एका भोंदू बाबाने सत्संगाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्याच्या पायाखालची माती घेण्यासाठी आता भव्य दिव्य एक दिव्यत्व प्राप्त झालेला माणूस होता आणि त्यामुळे लोकांची गर्दी अशी पडली की त्या गर्दीमध्ये जवळजवळ दोनशे ते सव्वा दोनशे लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि खरोखर ती एक दुःखद घटना आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही खरोखर ते शोक व्यक्त करतो, दुःख घटना दुःखद या ठिकाणी त्यांचं म्हणजे हे करतो आणि या दुःखाच्या निमित्तानं आम्ही त्यांना सर्व उत्तर प्रदेशच्या आणि केंद्र सरकारला असं एक आव्हान करतो की गेल्या पंधरा दिवसापासून फक्त पोलीस खातं ती बाकीच्या लोकांना या ठिकाणी अटक करतं आहे की ज्याने आयोजन कोण केलं होतं, तिथे कोण कोण होतं, कोणाकडे नावं आहेत, कोणाकडे काय, हे अशा पद्धतीने जी बिगर कामाची लोकं होती त्या बिगर कामाच्या लोकांना या ठिकाणी अटक करून त्यांची चौकशी करण्याचं काम एक नाटकी नाटक या ठिकाणी आपल्या उत्तर प्रदेश सरकार आणि केंद्र सरकार करत आहे. परंतु ज्याच्यामुळे एवढी लोकं मेली त्या माणसाला साधं त्यांनी बघायला बी तयार नाही, ती कुठं बेपत्ता झाले, काय केले. साधं एखादा आमदार खासदाराच्या घरावर दाड घालायचे म्हणजे ईडी पाठवून की एका दिवसात गोळा करून आणते सगळ्या लोकांना. इथं एवढी माणसं मारली म्हणल्या दोन सव्वा दोनशे माणसं मेली, तो माणूस या भारत देशामध्ये सापडत नाही म्हणल्यावर या मोदी सरकारचं काय करायचं? आणि वर म्हणण्याचं की मोदी की गॅरंटी आहे, मोदी गॅरंटी, कशाची गॅरंटी आहे? इथं लोक मरायला लागले तरी गॅरंटी देऊ नाही, त्या लोकांना आरोपीला या ठिकाणी पकडणं होई नाही. तेव्हा अशा या पद्धतीचं या कृतीचा आम्ही या ठिका उत्तर प्रदेश सरकार आणि केंद्र सरकारचा या ठिकाणी प्रामुख्याने निषेध करतो आणि त्यांच्यावर आम्ही असं आवाहन करतो की त्या हाथरस प्रकरणामध्ये जो बाबा या ठिकाणी जो भोंदू बाबा या ठिकाणी जो जबाबदार आहे त्याला या ठिकाणी दोनशे सव्वा दोनशे लोकांच्या मृत्यूशी कारणास जबाबदार धरून त्या सर्वावर या ठिकाणी म्हणजे त्या बाबावर त्यांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणी मी आवाहन करतो आणि न केल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहोत असं या ठिकाणी झालेल्या आता कलेक्टरच्या बैठकीमध्ये आम्ही निवेदन दिलं, त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे लवकरात लवकर त्या लोकांना म्हणजे अटक करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मुख्यत्वे जो बाबा आहे भोंदू बाबा, त्याला काय भोले बाबा म्हणतात ते, असा तो बाबा आहे भोळे बाबा म्हणून त्या नावाच्या खाली लोकांची या ठिकाणी खऱ्या अर्थानं म्हणजे फसवणूक करून लोकांना एक देवाच्या नावाखाली काय म्हणजे त्याला ते आज आमिष दाखवून मी असा आहे, मी तसा आहे, माझ्याकडं आलं तर तुमचं चांगलं होतं, वाईट होतं, असे वेगवेगळ्या अफवापासून त्या लोकांना आकर्षित करून देवाच्या अंध अंधश्रद्धेचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं बळी घेतलेला आहे. तेव्हा या बाबावर कारवाई झाली पाहिजे असं आमचं मत आहे.